कशा पद्धतीनं नियोजन होणार आहे मैदानावर?
हे बघा, इंडिया आघाडीचीच ही सभा आहे. राहुलजींची यात्रा ही सोळा तारखेला संध्याकाळी समाप्त झाल्यानंतर सतरा तारखेला साडेपाच वाजता या सभेला सुरुवात करायचं असा आम्ही आमची चर्चा झालेली आहे. आज या ग्राउंडची पाहणी करतो. मला वाटतं की इंडियाच्या आघाडीचे घटक पक्षाचे सर्व नेते या सभेला उपस्थित राहणार आहे. ही सभा अत्यंत विराट अशी सभा होईल आणि त्यासाठी आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. मॅसेज आणि आमच्या पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. प्रा पार्किंगची व्यवस्था कुठे असावी आणि कुठल्या गेटनी यावे, पत्रकारांची तुमच्या सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित करायला लागणार, कारण पहिली व्यवस्था तुमची असणार आहे.
पहिली
त्यामुळे ती संपूर्ण या ग्राउंडची पाहणी करत बघत असताना मला वाटतं की आमचे शिवसेनेचे नेते पण अरविंद सावंत साहेब आहेत, वर्षाताई आहेत आणि भाई जगताप साहेब, हे सगळी मंडळी आता आज जबाबदारी निश्चित करून उद्यापासून या प्रत्यक्ष या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. आणि ही इंडिया आघाडीची इंडियाची बैठक आणि बैठक नाही सभा, ही रॅली किंवा सभा, जाहीर सभा, ही इंडियाची जाहीर सभा या शिवतीर्थावरून मोदींच्या सुसाट गाडीला जबरदस्त ब्रेक लावणारी ठरेल आणि त्या दृष्टीनं आम्ही आमच्या सगळ्यांचा या सभेसाठी सभा यशस्वी करण्यासाठी आणि बघण्यासाठी आम्ही आलो आहोत.
किती मोठ्या प्रमाणावर लोक येतील अशी अपेक्षा आहे?
शिवतीर्थ ओसंडून भरेल या हे एवढं नक्की सांगेल.
आणखी एक की मनसेने इशारा दिलेला आहे, मागच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे, पलीकडे त्यांचं घर आहे, तर Rahul Gandhi यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपशब्द काढू नये, नाहीतर त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा दिलाय.
नाही, आता इशारे बिशारे कोणाला द्यायचे ते देत असतात आणि इशारे देणारे इशारे देत असतात. त्यामुळे सभेच्या पूर्वीच आपण त्यामध्ये काही बोलणं आणि आम्ही कशाला कोणाचं, ही सभा काही या देशातील तानाशाहीच्या विरुद्ध सभा आहे, ही कोणत्या विरुद्ध कोणाच्या विरुद्ध नाही आहे. ही सभा संरक्षण आम्हाला संविधानाचं करायचं आहे. ही या सभेचा उद्देश या देशातील लोकशाही वाचवायची आहे आणि जो जो आमच्यासोबत लोकशाही वाचवण्यासाठी येईल त्याचे इशारे आम्ही नक्की ऐकू.
भारत जोडो मुंबईमध्ये आल्यानंतर, मुंबईच्या जवळपास आल्यानंतर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील असं भाजपकडून सांगितलं जात आहे.
दोन हजार न्याय यात्रा, न्याय यात्रा जरा दुरुस्त करतो तुम्हाला.
भाजपकडून संजय निरुपम यांनी देखील आकाश देखील भेट घेतली.
नाही, मला माहीत नाही, तुमच्याकडून मी ऐकतो आहे, पण आता ते प्रवेशाचे वगैरे जेवढे करतील तेवढे आपल्यासाठी खड्डे जास्त खोदतील भाजपवाले आणि नवीन नवीन खड्डे खोदत आहेत ते स्वतःसाठी. त्या खड्ड्यामध्ये स्वतःच पडतील आणि वरून आम्ही माती टाकायचं काम नक्की करू. दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका डिक्लेअर झाल्या, जनताही टाकेल आणि थोडी मुठभर आम्ही टाकून देऊ.
दोन हजार सहा नंतर म्हणजे सोनिया गांधींनी दोन हजार सहाला सभा घेतल्यानंतर आता अठरा वर्षानंतर Rahul Gandhi सभा घेत आहेत. तुम्ही म्हणता ऐतिहासिक सभा असणार, ही इंडिया आघाडीची सभा असणार की Congress ची सभा असणार? कारण निमंत्रण
अजून दहा वेळा स्पष्ट करायची गरज नाही आहे. आम्ही इंडिया आघाडी आमची तयार झाली. इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. ही इंडियाची महाराष्ट्रातील पहिली सभा ठरणार आहे, कारण इंडियाची इंडिया आघाडी झाल्यानंतर संयुक्त सभा ही महाराष्ट्रातली पहिली सभा शिवतीर्थापासून होणार आहे. छत्रपती शिवरायांच्या नावाचं हे शिवतीर्थ आहे. या ऐतिहासिक या स्वरूप या सगळ्या स्थळाला आहे आणि इथूनच पुढच्या लोकसभेचा बिगुल हा या ठिकाणून फुंकला जाईल आणि त्यासाठी याची तयारी आहे.
Wadettiwar साहेब, सहा तारखेला सभा झालेली होती सगळ्या घटक पक्षांसह महाविकास आघाडीची जागा वाटपावर. वंचितला अजून किती टांगणीवर ठेवणार आहे? नऊ तारखेला सभा होणार, बैठक होणार होती, ती झाली नाही.
तुम्ही तुम्ही वंचित तुम्ही वंचित वंचित काय, आता सभेची तयारी आमची सुरू झाली आणि मी सांगितलं तुम्हाला की लोकशाही वाचवण्यासाठी या देशातील संविधानावर ज्यांचा विश्वास आहे आणि त्या सर्वांची मोठ बांधण्याचं काम आमचं सुरू आहे.
प्रकाश आंबेडकर येणार आहेत सभेला?
सर, हिंदी में बताइए, सर, हिंदी में बताइए क्या कुछ।
सर, हिंदी में, सर, हिंदी में बता हिंदी में बता दीजिए भारत.